हा आता इथे फुलोरा आणलेला आहे. हा पूर्ण गावातून शोधून आणावा लागतो, थोडं थोडं सामान घेऊन.
रानातून हे रानातून
आता आई सांगेल ह्याच्यामध्ये काय काय असतं. काय काय असतं त्या ह्याच्या फुलोऱ्यामध्ये?
फुलाची फांदी, परत भोपळ्याचं पान, भेंडीचं पान, मक्याचं किरळी पान, मग हळदीचं पान, चाफ्याची पानं, गौरीची फुलं आणि जुंधळ्याची पानं.
हम्म. हम्म. ते सगळे एकत्र घेऊन काय करायचं आता?
ती गौरीचा फुलोरा असतो, गौरी संग येतो.
हम्म.
मग ती आता गौर आणायची
बर बर.
आणि उद्या मग सगळं करायचं आणि परवा दिवशी जाताना ते धागं घ्यायचं दोरं.
इकडे सगळं हे रेडी करून ठेवलेलं आहे. इकडे मी रेडी झालेली आहे. ते गौरी आज आल्या आल्या आमच्याकडे भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. मग शेपूची भाजी किंवा मग दुसरी कोणतीही पालेभाजी आणि भाकरी भातचा नैवेद्य दाखवावा लागतो. हे स्टँड आहे आणि ह्याच्यावरती आता गौरींना मोठ्या करायच्या असतात, ते आता मी करते. आता इथे मी डेकोरेशन करते. येस, आता इथे सगळं सेट झालेलं आहे गौरीचं डेकोरेशन वगैरे सगळं. आणि आज पुरणपोळीचा नैवेद्य असतो.